नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, व्यसनमुक्ती आणि त्यानंतर पुन्हा व्यसनाकडे न झुकणं. आपल्याकडे अजित पाटील यांच्या एका माहितीपत्रकावर आधारित काही नोंदी आहेत रिलॅप्स प्रिव्हेन्शनवर.
हो, आणि सुरुवातच एका मोठ्या आकड्यानी होते नाही का, की जवळपास सत्तर टक्के लोक पहिल्या वर्षात पुन्हा व्यसनाकडे वळू शकतात.
हो, आकडा मोठा आहे, पण चांगली गोष्ट म्हणजे यावर मात करता येते योग्य माहिती आणि मदतीनं.
अगदी बरोबर. सगळ्यात आधी हे समजून घेणं गरजेचं आहे बरं का, की व्यसन हा एक आजार आहे, तो फक्त इच्छाशक्तीचा अभाव नाही. म्हणजे मेंदूमध्ये काही रासायनिक बदल होतात आणि त्याचे परिणाम खूप काळ टिकतात.
अच्छा.
एक चक्र असतं बघा, प्रयोग करणं, मग नियमित वापर, मग अवलंबित्व.
आणि मग पुन्हा व्यसनाकडे वळण्याची शक्यता, म्हणजे रिलॅप्स.
हो, तेच चक्र.
तर मग अ, आज आपण याच नोंदींच्या आधारावर बोलूया, हे चक्र कसं तोडायचं आणि पुनरावृत्ती कशी टाळायची.
नक्की. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे धोक्याची चिन्ह ओळखणं, वॉर्निंग साइन्स.
धोक्याची चिन्ह म्हणजे काय नक्की?
म्हणजे फक्त नकारात्मक विचारच नाही, कधी कधी आपण समाजापासून दूर व्हायला लागतो, स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो किंवा व्यसनाच्या त्या चांगल्या जुन्या दिवसांची आठवण काढायला लागतो.
हम्म म्हणजे हे जाणवलं की समजावं काहीतरी गडबड आहे.
बरोबर. ही धोक्याची घंटा असते, आपल्याला सावध व्हायला सांगते.
आणि अनेकदा यामागे तणाव असतो नाही का, स्ट्रेस. या नोट्समध्ये तणाव कमी करण्यासाठी काही तंत्र सांगितली आहेत का?
हो हो, सांगितली आहेत आणि ती खूप उपयोगी आहेत. जसं की अम, चार सात आठ श्वास घेण्याची पद्धत.
चार सात आठ, ते कसं?
सोपं आहे. चार सेकंड श्वास आत घ्यायचा, सात सेकंड रोखून धरायचा आणि आठ सेकंदात हळूहळू बाहेर सोडायचा. हे केल्याने लगेच मेंदू शांत व्हायला मदत होते.
इंटरेस्टिंग. तात्काळ उपाय आहे हा तर.
हो, आणि दुसरं म्हणजे माइंडफुलनेस, म्हणजे फक्त वर्तमानात लक्ष केंद्रित करणं. काय होतंय ते फक्त बघणं, चांगलं वाईट असं लेबल न लावता.
हम्म याने विचारांचा आणि भावनांचा कल्लोळ कमी होतो म्हणायचं.
अगदी. पण फक्त स्वतःच्या प्रयत्नांवर अवलंबून राहणं पुरेसं नसतं कधी कधी.
बरोबर, मदतीची गरज लागतेच. एक सपोर्ट सिस्टम.
परफेक्ट शब्द, सपोर्ट सिस्टम. म्हणजे आपलं कुटुंब, आपले विश्वासू मित्र किंवा एन ए सारखे सेल्फ हेल्प ग्रुप्स आणि अर्थातच व्यावसायिक मदत, सायकॉलॉजिस्ट किंवा काउन्सिलर.
म्हणजे आपल्या भावना, अडचणी शेअर करता येतील अशी सुरक्षित जागा.
हो, आणि हे फक्त भावनिक आधारापुरतं नाही, जबाबदारीची जाणीव पण करून देतं. कोणीतरी आहे आपल्या प्रवासात लक्ष ठेवून, हे कळतं.
या नोट्समध्ये स्लिप आणि रिलॅप्स यातला फरक पण सांगितला आहे.
हो, आणि तो खूप महत्वाचा आहे. स्लिप म्हणजे काय, तर कधीतरी चुकून वापर होणं, एकदा.
पण रिलॅप्स म्हणजे?
रिलॅप्स म्हणजे पूर्णपणे जुन्या व्यसनाच्या चक्रात परत जाणं, नियमितपणे वापर सुरू करणं.
आणि नोट्स सांगतात की स्लिपला अपयश मानू नका.
अजिबात नाही.
स्लिपमधून शिकायला मिळतं. हे का झालं ह्याचा विचार करायचा. स्वतःला दोष देत बसण्याऐवजी काय ट्रिगर होतं ते शोधायचं आणि मदतीसाठी लगेच संपर्क साधायचा.
इथे सकारात्मक स्वसंवादाचं महत्त्व येतं मग, पॉझिटिव्ह सेल्फ टॉक.
बरोबर. एकदा चूक झाली म्हणजे सगळं संपलं असं नाही, मी पुन्हा प्रयत्न करू शकते, शकतो, हा दृष्टिकोन हवा.
आणि याला कृतीत आणण्यासाठी स्मार्ट गोल्सबद्दल पण सांगितलंय.
हो, स्मार्ट म्हणजे स्पेसिफिक, मेजरेबल, अचिव्हेबल, रेलेव्हंट आणि टाइम बाउंड.
म्हणजे ध्येय अगदी नेमकी हवीत, जसं
मी पुढचे तीस दिवस रोज रात्री आठ तास झोप घेईन.
किंवा आठवड्यातून तीन वेळा सपोर्ट ग्रुप मीटिंगला जाईन. अशी छोटी, मोजता येण्यासारखी ध्येय, ती साध्य झाली की आत्मविश्वास वाढतो.
यामुळं प्रगतीचा आढावा घेणं सोपं जातं.
नक्कीच. आणि यासोबतच जीवनशैलीतलं संतुलन पण खूप महत्वाचं आहे, म्हणजे लाईफस्टाईल बॅलन्स.
जसं की?
पोषक आहार घेणं, पुरेशी झोप साधारण सात ते आठ तास, नियमित व्यायाम आठवड्यातून दीडशे मिनिटं तरी आणि निरोगी नातेसंबंध जपणं. या सगळ्या गोष्टी मिळून आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारतात.
आणि मग पुनरावृत्तीची शक्यता कमी होते. व्यावसायिक उपचारांबद्दल पण यात उल्लेख आहे, थेरपी आणि औषधोपचार.
हो, सीबीटी, डीबीटी सारख्या थेरपी किंवा काही औषधं यांची परिणामकारकता बऱ्यापैकी असते असं दिसतंय.
हो, काही केसेसमध्ये खूप फरक पडतो. म्हणजे याचा अर्थ काय की हा एक प्रवास आहे. व्यसनमुक्ती ही एक प्रक्रिया आहे, एका दिवसाचा खेळ नाही.
मॅरेथॉन आहे, स्प्रिंट नाही.
अगदी. आव्हानं येणारच, खाचखळगे असणारच, पण आपल्याकडे योग्य साधनं हवीत, तंत्र हवीत, माहिती हवी.
म्हणजे आत्मजागरूकता हवी, धोक्याची चिन्ह वेळीच ओळखता यायला हवीत, तणाव कसा हाताळायचा हे माहीत हवं.
मदतीसाठी नेटवर्क तयार हवं आणि गरज पडल्यास व्यावसायिक मदत घ्यायला कचरू नये.
एक चांगली योजना आणि संकट काळात काय करायचं याची पूर्वतयारी असेल तर प्रवास नक्कीच सुकर होतो.
आणि सगळ्यात महत्वाचं, स्वतःवर थोडी माया ठेवा, सेल्फ कम्पॅशन. चुका होणार, पण त्यातून शिका. स्वतःला कठोर शिक्षा देऊ नका. प्रत्येक दिवस एक नवी संधी आहे.
अगदी बरोबर. तर आजच्या चर्चेतून आपण हेच पाहिलं की पुनरावृत्ती टाळणं शक्य आहे, योग्य नियोजन, जागरूकता आणि मदतीनं. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार: व्यसनमुक्तीच्या पलीकडे जाऊन मी कोण आहे या प्रश्नाच्या उत्तराच्या शोधात स्वतःची एक नवी सकारात्मक ओळख घडवण्यासाठी कोणतं एक पहिलं पाऊल उचलता येईल याचा विचार नक्की करा.